इच्छा आणि गरज यातला फरक समजला पाहिजे.
हम्म. आजच आपली लाईफ जगा, उद्याचा जास्त विचार नका करू, अशी जी नवीन जनरेशनला जी आता एक सवय लागलेली आहे त्याच्या बाबतीमध्ये आपण काही हायलाईट करू शकता की?
आता ह्याचं जर एक उत्तम उदाहरण द्यायचं असेल तर दोन हजार आठ साली अमेरिकेमध्ये जी मंदी आली त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं की अमेरिकन कल्चर जे आहे त्याच्यामध्ये हे शनिवार रविवार पैसे खर्च करणं किंवा सेव्हिंग न ठेवणं, क्रेडिट कार्डचा वापर करणं, क्रेडिट कार्डच्या वापरातून कर्ज जरी झालं तरी ते कर्ज फेडायला दुसरं क्रेडिट कार्ड, तिसरं क्रेडिट कार्ड, असे जे विशेष सर्कलमध्ये अमेरिकन जे तरुण पिढी अडकली होती आणि त्याच्यातून फार मोठं क्रायसिस दोन हजार आठला निर्माण झालं आणि ती जगातली एक चार पाच ज्या मोठ्या मंदी आहेत त्यातली एक मंदी मानली जाते आणि ती परिस्थिती आपल्याकडं व्हायला वेळ लागणार नाही, म्हणून आपण वेळीच सावध झालं पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 मंदिर. येस.
मी एक ॲड करेल, म्हणजे दादांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये आपल्याला इच्छा आणि गरज यातला फरक समजला पाहिजे.
हम्म. हम्म.
तेव्हा एक एक महिला माझ्याकडे आली होती आणि ती खूप चिंतित होती. तिनं सांगितलं की सर, माझी मुलगी आणि जावई जर मॉलमध्ये गेले तर येताना गाडीमध्ये त्यांना बसायला जागा नसते आणि तुम्ही त्यांना काहीतरी सांगा. आत्ताचे मोठे पगाराचे जे लोक आहेत, I T engineers वगैरे, त्यांच्या मग क्रेडिट कार्डच्या वापरानं काय होतं की इच्छा निर्माण होत आहेत आणि इझिली कर्ज मिळाल्यामुळे ते पटकन त्या वस्तू विकत घेत आहेत, त्याचा नंतर बोजा होऊ.